चालू कर, त्याला नाही काय होत.
बोला, चालू दे.
हा चालू, ह्याच्यावर दावा कॅमेरा. ती बनवतात ना, ती दावायची ना.
अशाच प्रकारे हा विठ्ठलाचा नाम असा बघू शकतो
अरे वा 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 वा, काय छान बनवलंय माऊली. बघितलं ना सगळ्यांनी कसलं भारी बनवलंय.
आणि सर्वजण कोणाला पण बनवता येईल असे आपले.
हे किती वर्षापासून करता तुम्ही?
आता हे चोवीस वर्ष माऊली आपली वारी झालेली आहे. आता का म्हणजे मधला जो काळ गेला आपला कोरोना म्हणजे म्हणतात, त्यावेळेस कालखंड असा होता की सर्वांनाच वारी करता आली नाही. फक्त देवाने कसं गेलं की बाबा आपल्याला घरी ठेवलं पण स्वतःने वारी करून घेतली, असं झालं आहे. आणि त्यावेळेस कसं आहे पहिले, आता माझ्या अनुभवातून मी सांगेल की बाबा आधीच्या का कोरोनाच्या काळाच्या आधी लोक काही गाडीने वारी करत होते, पुढं देव मागे राहायचा आणि हे गाडीने पंढरपूरला जायचे. त्याच्यामुळे देवाने सर्वांना घरी ठेवलं आणि स्वतः गाडीने जाऊ लागले. असा माझा एक अनुभव हा जीवनात झालेला आहे.
ही तुम्ही केवढ्याला विकता माऊलीला?
आता माऊली सरासरी आपण सर्वांसाठी लहान असो या ओम असो शंकर असो कोणता जरी गंधाचा साचा घेतला दहा रुपये.
म्हणजे ह्यात किती प्रकार आहेत मला सांगा.
आता याच्यामध्ये आपल्याला समजा आता पाहू शकता आपण, हे ओम नमः शिवाय आहे
हा, हे ओम नमः शिवाय.
बघा, तुमच्याकडे दाखवतो मी.
ओके ओके. हा
हे छत्रपती संभाजी महाराज करायला सुद्धा हा गंधाचा साचा चालतो.
दोन.
हा विठ्ठलाचा हा लेटेस्ट आता चालू सध्याला आहे, बरोबर, सर्वांच्या परिचयाचा आहे.
हो बर.
पांडुरंग आपला काही लांबचा नाही. आणि हे माऊली ज्ञानोबा आहे, तुकोबा आहे, संतांचा हा गंधाचा साचा आहे. आता हे आता झाल्यानंतर आपल्याकडे त्रिशूल वगैरे आहे, पण बनवावं लागतं त्याला, थांबलं तर मला बनवून दाखवू शकतो माऊली मी.
दावा दावा पाच माऊली बघा कुठे भेटते का पाच ह्याचं?
हो बघा.
होय नाही ना भेटणार. पाच क्वालिटीचा इथं माल आहे आणि एक नंबर आहे. कसं होतंय माहिती का, छान वापरलंय मस्त, एकदम छान असं बनवताय लय भारी तुम्ही.
छान कलर आहे.
कसलं भारी बनवताय. तू पण बनवतो? अरे वा अरे वा.
हो, आणि हा माझा चिरंजीव आहे माऊली दिनेश पवार. माऊली नाव सांग बाळा.
माऊली दिनेश पवार.
आणि तू तुला कोणी शिकवलं ही बनवायला?
बाबांनी.
बाबांनी बनवायला शिकवलं होय. आणि तू किती दिवस झाले बनवतो?
अं,
वर्ष झाला मग
वर्ष झालं, वर्ष झालं तू बनवतो.
वर्ष झाला.
अरे वा. बागे माणसाच्या जीवनातली कला कधी वाया जाते का माऊली?
नाही.
तुम्ही कुठलीही कला करा, तुम्हाला कधी ना कधी त्याचा उपयोग होणार का नाही होणार?
हे बघा हा त्रिशूल, त्रिशूल झालेला आहे हा बघा.
अरे वा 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 वा, छान छान. बघा तिरसूळ. बरं असून द्या रामकृष्ण हरी माऊली.
हो रामकृष्ण.
चला असून द्या सगळ्यांना, आम्हाला द्या त्यातलं पाच.
हो चालेल. हो घ्या ना माऊली, घ्या ना, तुमच्या हाताने घ्या.
नाही नाही तुमचे सगळ्यातलं द्या एक एक. आता सगळ्यातलं का काढलं होतं ना, सगळ्यातलं एक एक द्या.
हे बघ, आमच्याकडनं हे माऊलींना सप्रेम भेट.
नाही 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 नाही, सप्रेम नाही, पैसे पैसे द्यायचे नाही नाही, डिस्काउंट नाही द्याय नका, ते तुम्हाला दिल्यात, <laughs> ते तुम्हाला दिल्यात.
पैसे नको राहू.
निम्म अर्ध काय का ना पण.
हे बघ माऊली, हा टिक्का त्याच्यामध्ये गोल लावण्यासाठी हा ठेवा तुम्हाला. जो हा पांडुरंगाचा गंध लावला ना तुम्ही, हा लावल्यानंतर म्हणजे टिक करण्यासाठी, बुका लावण्यासाठी ते वापरायचे सेंटर.
अरे वा, हा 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 हा, अच्छा. होय राव, याची क्वालिटी वेगळीच आहे. ते आपण ह्यानी पेनाच्या टोपणाने ह्यानी लावते ती गंधवाली.
पन्नास दिलं चालतं त्याच्या.
राहून द्या साठ. हा, राहून.
चला, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
तशाच प्रकारे माऊलींनी आम्हाला धन पण तसं देत आहे, माऊली देतात म्हणजे सांगायची गरज येथे पडत नाही.
<laughs> हा,
म्हणजे आपण न मागता या सर्व काही गोष्टी भेटणार आहे. फक्त आपण मनोभावे ही वारी करा, व्यसनमुक्त वारी करा आणि स्वच्छता राखा. म्हणजे व्यसनांमध्ये मी सांगत नाही खाऊ नका पिऊ नका, पण वारीच्या रस्त्याने आपण ज्या ठिकाणी माऊली तुकोबाराय ज्या रस्त्याने जाणार आहे त्या रस्त्याने थुकत जाऊ नका माऊली. तुम्हाला नम्रतेची विनंती. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. चला.